नमस्कार मंडळी, mechanical engineerच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आपण मी आणि Morning Walkच्या भाग दोनला भेट देणार आहोत. तुम्ही जर मी आणि Morning Walk भाग एक ऐकला नसेल तर तो पहिला ऐका. तर चला सुरू करूया आपल्या Morning Walkला. हॅलो संख्या, तीनला या, महाद्वारला जाऊया आणि रंकाळ्यावर एक चक्कर टाकूया, तेवढाच डोळ्यांचा व्यायाम, असा मेसेज पाठवला आणि कधी एकदा चार वाजता त्याची वाट पाहू लागलो. हो हो चारचीच, कारण तीनला सांगितले की माणसं चारला येतात, हा अनुभव तुम्हालाही असेलच. पण कधी नाही तेव्हा सॉरी सा साडेतीनलाच हजर, त्यामुळे थोडं ऊन होतं. पण आता रोज सकाळी पळायला जायचं आहे म्हटल्यावर सवय पाहिजेच. महाद्वार रोड महाद्वार रोड म्हणजे आमच्या कोल्हापूरची बाजारपेठ. ॲमेझॉनच्या ग्रेट इंडियन सेलपेक्षाही स्वस्त, मस्त आणि टिकाऊ. एका दुकानात शिरलो आणि सरळ सांगितले, नायकी किंवा आदिदाचा शॉर्ट आणि स्पोर्ट टी शर्ट दाखवा. त्याने लगेच विचारलं, पुण्याला असता का जॉबला आय टीमध्ये? मी तर एकदमच आश्चर्यचकित. प्रतिप्रश्न केला तर उत्तर आले, असली म्हण नाटकी फक्त तीच मंडळी करतात. सरळ सरळ अपमानच केला होता. पण आय टीमध्ये जॉब असल्यामुळे अपमानाची सवय झाली ही गोष्ट वेगळीच. तरी अडला हरी गाढवाचे पायदरी प्रमाणे मी शांतच होतो. त्याने चार पाच टी शर्ट दाखवले. हा ओरिजिनल आदिदास फक्त चारशे रुपये, पण त्यावर अबिबास लिहिलं होतं म्हणून मी विचारलं म्हण तर म्हणाला, अहो प्रिंटिंग मिस्टेक असते, पण ओरिजिनल आदिदास आहे, डोळे मिटून शर्ट घ्या. आणि मलाही पटले, कारण कोडिंग करताना चुकतंच की. लहानपणापासून आईबरोबर मार्केटला जायचो, त्यामुळे आईची ट्रिक इथे वापरण्याचा खूपच मोह झाला. मी सरळ म्हणालो, दोन टी शर्ट घेणार आहे, पाचशेला दोन करा. इतक्या आत्मविश्वासाने आईसारखे बोलल्यामुळे कधीही न फुगणारी छाती मनातल्या मनात फुगलीच. नाही नाही, सातशे पन्नासला दोन करतो, त्याच्या खाली एक रुपयासुद्धा नाही. त्यामुळे आईची प्रोटेक वापरण्याचा ठरवला. सरळ सरळ दुकानातून बाहेरच पडलो. एकदम हळूहळू पडलो, कारण दुकानदार हाक मारेल आणि म्हणेल, ओ भाऊ सहाशेला दोन घ्या इकडे या, असे वाटले. पण भावानं हाकच मारली नाही. त्यामुळे शेवटी पुन्हा तिथेच गेलो, कारण सेल्फ रिस्पेक्ट तर तिच्यासोबत रिलेशनमध्ये होतो तेव्हाच गेली होती. शेवटी अबिबासचा branded original sport with extra comfort with sweat absorption कपॅसिटीवाला T shirt आणि नायकीची शॉर्ट आणि ट्युमाचा रनिंग बूट घेऊन आलोच. सगळं माझं कसं एक हजार रुपयामध्ये भागलं. तेच ॲमेझॉनवर चार पाच हजारवर गेलं असतं. असो, आता आमचं पळायला जायचं ठरलंय, फक्त सोमवार उशिरायचं उरलंय. तर चला पार्ट तीन घेऊन भेटू सोमवारी. तोवर माझा सोमवारचा पॉडकास्ट नक्की ऐका. बाय बाय, धन्यवाद.